प्रेस कॉन्फरन्स आयोजित करण्याचा मुख्य उद्देश मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे साधारण एक दहा ते बारा दिवसापूर्वी जुन्नर वन विभागाने जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातलं जे वनक्षेत्रावरचं अतिक्रमण होतं ते अतिक्रमण हटवण्याची जी कारवाई कार्यवाही केलेली आहे, तर त्याच्या अनुषंगाने प्रेस नोट आम्ही वेळोवेळी दिल्या होत्या. परंतु त्यानंतर जुन्नर वन विभागाने केलेली कार्यवाही ही कायद्याला धरून नाही अशा स्वरूपाचे आरोप वेगवेगळ्या माध्यमातून झाले आणि चुकीच्या माहितीच्या आधारावर झाले. तर ॲक्च्युअल जी खरी माहिती आहे ती माध्यमांपर्यंत पोचावी हा आमचा आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश आहे. साधारणपणे आपल्याला कल्पना असेल की दोन हजार सहाला फॉरेस्ट राईट ॲक्ट नावाचा एक कायदा आला, वन हक्क कायदा. तर त्या त्यामध्ये असं होतं की दोन हजार पाच पूर्वी, तेरा डिसेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्या आदिवासी बांधवांचं वनजमिनीवर ताबा आहे, अतिक्रमण आहे किंवा इतर पारंपरिक निवासी म्हणजे ज्यांना तीन पिढ्यापासून त्यांचा ताबा आहे, अशा वन हक्कांना मान्य करण्यासाठी एक प्रक्रिया या कायद्याने आणली गेली. आणि त्याच्यामध्ये ग्राम वन हक्क समिती, उपविभागावर उपविभागस्तर समिती आणि जिल्हास्तरावर जिल्हास्तरीय समिती जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली अशा समित्या तयार करण्यात आल्या. आणि त्यानंतर आदिवासी बांधव आणि इतर व्यक्तींकडून दावे दाखल करण्यात आले आणि ते दावे वेळोवेळी मान्यसुद्धा करण्यात आले किंवा जे मान्य न म्हणजे मान्य करण्यासारखे दावे नव्हते ते अमान्य करण्यात आले. परंतु त्यानंतर या कायद्याचा गैरअर्थ लावून दोन हजार तेरा चौदामध्ये महाराष्ट्राबरोबरच या विभागामध्ये सुद्धा, महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांसोबत या जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि या विभागामध्ये सुद्धा दोन हजार तेरा चौदामध्ये वनजमिनीवर ताजी अतिक्रमण करून झाडं तोडून त्या ठिकाणी शेती करायला सुरुवात झाली आणि मोठ्या प्रमाणावर जंगलाचं नुकसानसुद्धा त्यामध्ये व्हायला लागलं. म्हणून मग ती अतिक्रमणं वेळोवेळी निष्कासित करण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेचा अवलंबसुद्धा केला गेला. पण त्यानंतरसुद्धा अतिक्रमण होत राहिली आणि या विभागाचा जर स्पेसिफिकली आपल्याला उद उल्लेख करायचा असेल तर साधारण दोन हजार सतरामध्ये जुन्नर तालुक्यातली अतिक्रमणं मोठ्या प्रमाणात हटवण्यात आली होती आणि त्यामध्ये वडगाव कांदळी, खोडद, हिवरेतर्फे नारायणगाव, नगदवाडी, एडगाव यासोबतच इतर गावांमधल्या अतिक्रमणांचा सुद्धा समावेश होता. परंतु या पाच गावांमध्ये पुन्हा अतिक्रमणं त्याच व्यक्तींनी केली दोन हजार अठरामध्ये. यावेळी मात्र वन हक्क दावे दाखल करण्यात आले आणि ते वन हक्क दावे ग्रामस्तर समिती, उपविभाग स्तर समिती आणि अंतिमतः जिल्हास्तर समितीनं ते दावे नाकारले. ती ही सगळी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वन विभागाने कोणतीही कार्यवाही अतिक्रमण हटवण्याची केली नाही. कायदेशीर प्रक्रिया नैसर्गिक न्यायाची संधी देण्याची दिल्यानंतरच करायची आहे या उद्देशानं कार्य कार्यवाही करण्यात आली नाही. दरम्यानच्या काळामध्ये हे अतिक्रमक नजीकच्या सिव्हिल कोर्टमध्ये सुद्धा गेले आणि हायकोर्टामध्ये सुद्धा त्यांनी अपील दाखल केली. हायकोर्टाने सुद्धा या प्रकरणामध्ये due process of law follow करून पुढील कार्यवाही करायला वनविभाग सक्षम असेल अशा प्रकारचा आदेश केला. आणि मग दावे दोन हजार बावीसमध्ये डिसेंबर महिन्यात नाकारले गेल्यानंतर डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये त्यानंतर या विभागाचे जे सक्षम अधिकारी आहेत सहाय्यक वनसंरक्षक, ज्यांना महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या अंतर्गत त्रेपन्न चोपन्न आणि चोपन्न ए या कलमांतर्गत अधिकार प्राप्त आहे, जो जिल्हाधिकाऱ्यांना असतो तो अधिकार तीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णवच्या अधिसूचनेने देण्यात आलेला आहे. तर त्या अधिकाराचा वापर करून नैसर्गिक न्यायाची संधी देण्यासाठी या व्यक्तींना, अतिक्रमकांना नोटिसा देण्यात आल्या. त्या नोटिसा त्यांना त्यांनी स्वीकारल्या नाहीत काही लोकांनी, तर त्या नोटीस बोर्डवर बजावण्यात आल्या ग्रामपंचायतीच्या संबंधित, त्याचे पंचनामे करण्यात आले आणि त्यानंतर ते त्या व्यक्ती जरी त्यांनी नोटीस स्वीकारल्या नव्हत्या तरी ते सुनावणीला मात्र उपस्थित राहिले. सुनावणीला उपस्थित राहून त्यांनी त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं आणि त्यांना पूर्ण अशी संधी देण्यात आली होती पुरावे सादर करण्याची, परंतु त्यांनी ते सादर करू शकले नाहीत. त्यानंतर मग रीतसर सहा महिन्यानंतर साधारण त्यानंतर सहाय्यक वनसंरक्षक यांनी सदर अतिक्रमण निष्कासित करण्याचा आदेश केला वनपरिक्षेत्राधिकारी ओतूर यांना. वनपरिक्षेत्राधिकारी यांनी सुद्धा एक शेवटची संधी म्हणून पुन्हा सात दिवसाच्या आत ते अतिक्रमण काढून घ्या अशा प्रकारचं त्यांना नोटीस दिली.
ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डवर लावून त्याचे पंचनामे करण्यात आले. त्या अतिक्रमण स्थळावरची जी झाडं होती त्या झाडांवरती लावण्यात आली, त्याचे फोटो काढण्यात आले, त्यांच्या झोपड्यांवरती लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. अशा पद्धतीनं सर्व नोटीस दिल्या देण्यात आल्या. अतिक्रमण हटवण्याचा जो आदेश होता तो वाचून दाखवण्यात आला, त्याचे व्हिडिओसुद्धा रेकॉर्ड करण्यात आले आणि नैसर्गिक न्यायाची पूर्ण संधी दिल्यानंतर मग साधारण एक महिन्यानी सहा सात आठ मार्चला अतिक्रमण हटवण्याची कार्यवाही पोलीस विभागाच्या वतीनं, पोलीस विभागाच्या मदतीनं वन खात्यानं केली. आणि या प्रक्रियेमध्ये सर्व कायदेशीर प्रक्रियेचं पालन झालेलं आहे, परंतु तरीसुद्धा आम्हाला नैसर्गिक न्यायाची संधी दिली नाही, due process of law follow झालं नाही, आदिवासी बांधवांचं जीव जीवनावश्यक साहित्याचं सामुग्रीचं नुकसान करण्यात आलं, अशा स्वरूपाचे आरोप वन विभागावर करण्यात येत आहेत. हे अतिशय चुकीचं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे वस्तुस्थितीला धरून नाही, कारण त्या संपूर्ण प्रक्रियेचं व्हिडिओ छायाचित्रण करण्यात आलं आहे. त्यामध्ये असं दिसतंय की जी ज्या त्यांच्या झोपड्या होत्या त्याच्यामधलं सर्व साहित्यसुद्धा त्यांनी बाहेर काढलेलं आहे आणि त्यांना ते त्यांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. त्यामुळं अतिशय चुकीचा आरोप वन वन खात्यावर होतोय. पिकं विहिरी नष्ट केल्या हा एक मोठा संवेदनशील मुद्दा पुढे आणला जातोय, परंतु जेव्हा एखादं अतिक्रमण नष्ट करायचं असतं तेव्हा त्यातल्या सर्व ज्या काही एस्टॅब्लिशमेंट्स आहेत, इमारती आहेत किंवा झोपड्या आहेत, जे काही निर्माण केलं गेलं आहे ते सर्व नष्ट करावं लागतं. तर हे जे नष्ट केलं आहे तो त्या प्रक्रियेचा भाग होता, त्यामध्ये कोणताही वेगळा उद्देश त्यामध्ये नव्हता. कारण एकदा ते अतिक्रमण हटवायचं म्हणजे मग ते क्रमप्राप्त होतं. त्यामुळं जे काही आरोप वन खात्यावर होत आहेत ते अतिशय चुकीचे आहेत, वस्तुस्थितीला धरून नाहीत, अर्धवट माहितीच्या आधारावर केले जात आहेत किंवा काही बाबतीत अज्ञानातून सुद्धा केले जात आहेत. याच प्रकारची कार्यवाही आंबेगाव तालुक्यामध्ये सुद्धा झाली. आंबेगाव तालुक्यात थोरांदळे आणि काठापूर या दोन गावाच्या वनक्षेत्रामधलं अतिक्रमण हटवण्यात आलं. सर्व प्रक्रिया याच प्रकारे राबवण्यात आली, जशी जुन्नर तालुक्यामध्ये होती त्याच प्रकारे राबवण्यात आली. त्याच्या पुढं जाऊन आणखी अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया राबवल्यानंतर काही लोक बेघर आहेत असं समजल्यानंतर मग मानवतेच्या दृष्टिकोनातून वन विभागाने त्यांना शासनाच्या योजनेतून वेगवेगळ्या योजनेतून घरकुल देण्याच्या संबंधाने पत्रव्यवहार जिल्हाधिकाऱ्यांना आणि मुख्य कार्य अधिकाऱ्यांना सुद्धा केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून निश्चितपणे त्यांना घरकुल मिळावं आणि राहायच्या सुविधा तयार व्हाव्यात या दृष्टीनं पाठपुरावासुद्धा केला जाणार आहे. परंतु ते घरकुल जे काही मिळणार आहे ते सगळं त्यांच्या मूळ गावी, कारण असं दिसून आलं की हे सर्व लोक एकतर आंबेगाव तालुक्यातल्या इतर गावातले आहेत किंवा जुन्नर तालुक्याच्या बाबतीत जुन्नर तालुक्यातल्या इतर गावांमधले आहेत, जिथं अतिक्रमण केले त्या गावामधले मुळात नाही आहेत ते. ते काही लोक तर नगर जिल्ह्यामधून सुद्धा आलेले आहेत. आणि हा कायदा मुळात स्थानिक आदिवासींसाठी आहे किंवा स्थानिक परंपरागत वननिवासींसाठी आहे. इतर गावातले लोक जाऊन दुसऱ्या गावाचं जंगल नष्ट करून तिथं शेती करू शकत नाहीत. त्यामुळे एक एकंदरीत तिथल्या जैवविविधतेचं नुकसानच होणार आहे. आणि केवळ जैवविविधतेचं नुकसान होत आहे म्हणून हे सगळी कार्यवाही करण्यात आलेली नाही, तर सगळी कायदेशीर प्रक्रिया अवलंबून कुठेही त्यांचा हक्क सिद्ध झालेला नाही याची खात्री करून त्यांना नैसर्गिक न्यायाची संधी देऊनच कार्यवाही करण्यात आलेली आहे. तर यापुढं सर्व माध्यमांना विनंती आहे की वन विभागाने जी काही कार्यवाही केली आहे ती कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून नैसर्गिक न्यायाची संधी देऊनच केलेली आहे. त्यामुळं कोणतीही चुकीची माहिती आपल्या माध्यमातून प्रकाशित होऊ नये, प्रसारित होऊ नये अशी आपल्या सगळ्यांना विनंती करण्यात येते.
पण ह्या सगळ्या बाबतीत कायदेशीर आधारे कारवाई केली असं म्हणताय. आता जे त्यांचं जे हालचाली सुरू आहेत, आंदोलन सुरू आहे, त्याच्या अगेन्स्ट तुम्ही काय कायदेशीर कारवाई करणार आहात का किंवा केली आहे?
एखादं आंदोलन केलं जातंय तर लोकशाही मार्गाने जर ते आंदोलन करत असतील बेमुदत उपोषणासारखं, तर त्याला अडवण्याचं काही कारण नाही. परंतु त्यांना कालच आमचे सहाय्यक वनसंरक्षक आणि वन परिक्षेत्र अधिकारी यांना यांनी त्यांना समुपदेशन करण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्ही कायदेशीर मार्गानं जे काही प्रयत्न करता आहात तो आता संपलेला आहे. सगळा तुम्हाला हक्क जो म्हणजे मार्ग होता तो कालावधी संपला आहे किंवा त्याचा पूर्ण अवलंब करून झाला आहे. या प्रकरणामध्ये जिल्हास्तरीय समितीनं दावे नाकारल्यानंतर कोणतंही वरती अपील होऊ शकत नाही. अपिलाचा कालावधी जरी असला, समजा विभागीय आयुक्तांकडे अपिलाचा कालावधी असला तर तो नव्वद दिवसाचा आहे आणि तो फक्त पेसा क्षेत्रातल्या गावांसाठी आहे. पेसा क्षेत्रातल्या गावांमध्ये जर अतिक्रमण असतील आणि ते हटवले असतील तर मग तो अपिलाचा कालावधी फक्त पेसा क्षेत्रातल्या गावांसाठी आहे आणि ही गावं काही पेसा क्षेत्रामध्ये येत नाहीत. पेसा क्षेत्र हे राज्यघटनेच्या दोनशे चौवेचाळीसाव्या कलमाने निश्चित करण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये जुन्नर तालुक्यातली पासष्ट गावं आहेत आणि आंबेगाव तालुक्यातली अठ्ठावन्न गावं आहेत. याच्यामध्ये या गावांचा समावेश होत नाही.
सर, त्यांचं पुनर्वसन होणार कसं मग?
आता मुळात मुद्दा हा आहे की याच्यामध्ये पुनर्वसन होणं गरजेचं आहे ज्यांना घरं नाही आहेत खरंच, कारण शेवटी मानवी दृष्टिकोनातून आपण तो विचार केलाच पाहिजे. तर त्या दृष्टीनं शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्याच्यातून प्रयत्न वन विभागाची जरी ती मूळ जबाबदारी नसली तरी ते करणार आहे, कारण शेवटी मा या देशाचे नागरिक आहेत ते, माणूस म्हणून आपण त्याच्याकडे तसं बघतोच.
त्यांनी प्रचंड प्रमाणात साहेब अ, अतिक्रमण करून झाडं पण तोडलेली आहे.
त्यांचे
वन कायद्यानुसार त्यांच्यावर काही कारवाई यापूर्वी केली किंवा आता परत करणार आहे?
प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे, तर त्या दृष्टीनं काय त्यांच्यावर वन गुन्हे नोंदवलेले आहेतच, ती प्रकरणं क्रिमिनल केसेस त्या न्यायालयामध्ये दाखल केलेले आहेत. एक दोन केसेस बाकी असतील तर त्या पण न्यायालयात दाखल केल्या जाणार आहेत.
नाही सर, त्यांना जी लोक दिशा देतात म्हणजे अभ्यास न करता, पण त्यांना तुम्ही एकत्रित कन्व्हिन्स का करत नाही की बाबा आम्ही काय तुमचे विरोधक नाही, आम्ही जे तुम्हाला इथनं निघालेच पाहिजे, सिस्टमचा भाग आहे, तुम्हाला पुनर्वसन करायचं असेल तर ती आम्ही मदत करतो, तुम्ही या लोकांना दिशाहीन का करता, त्यांना आमच्या विरुद्ध भडकवता का, असं कन्व्हिन्स का करत नाही त्यांचे जे पुढारी आहेत त्यांना?
ह्या लोकांना आता याच्यामध्ये त्यांचे पुढारी आहेत चार पाच, असं निदर्शनास आलं आहे की त्यांची आर्थिक पिळवणूक सुद्धा झाली आहे. काही जे निरक्षर लोक आहेत ज्यांना काही समजत नाही, तर ती कोणाकडून झाले काय हे अजून आम्ही त्या खोलात गेलो नाही. परंतु ह्या वकील जे आहेत एक त्यांचे, त्यांना पण कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला. काल काही पुढारी होते त्यांचे, त्यांना पण कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्यांच्याच भूमिकेवर अडून आहेत की आम्ही आता अपील करणार. अपिलात जरी गेले तरी शेवटी हेच होणार आहे
नाही सर, त्यांना नियमात जागा मिळेल काय भाग वेगळा, पण जे पुढारी त्यांना चुकीच्या पद्धतीनं गाईडलाईन करतात, तर प्रामुख्याने आपले देवराम लांडे आदिवासींसाठी लढतायत, आनंदाची गोष्ट आहे, पण त्यांनी दुसरी बाजू समजून घेऊन पुढे त्यांना मदत केली पाहिजे ना.
निश्चितच. आता परत आम्ही एकदा त्यांना कन्व्हिन्स केलं आहे सगळ्या लोकांना, परंतु काही लोक अजून कन्व्हिन्स नाही आहेत. आता परत आम आम्ही त्यांना कन्व्हिन्स करू.